नमस्कार सगळ्यांना, माझ्या ह्या लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. माझा हा लॉग कुठला आहे ते ओळखा पाहू तुम्ही सगळेजण. मी जे थंबनेलला ठेवले आहे त्यावरनं ओळखा पाहू हे ठिकाण कुठले आहे सर्वांनी. हे एक हिल्स आहे आणि हे एका प्रसिद्ध शहरात आहे, तर तुम्ही ओळखा. इथे मोर आहेत, तुम्हाला दिसतच असेल, हा बघ मोर आहे, हा दिसतोय. ह्या जंगलात मोर आहे, बदक आहेत, लोक पेंटिंग काढतात, इथे योगा चालतो, लोक ट्रेकिंगला येतात इथे. तसेच रमणीय स्थळ म्हणून हे ठिकाण या सिटीतलं प्रसिद्ध आहे. हे पहा मोर आहे, तिथे प्रचंड खूप प्रमाणात मोर आहेत. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. मी ह्या ठिकाणाचं नाव शेवटी डिक्लेअर करते, हे कुठे आहे सांगते मी तुम्हाला. हे पहा मोर, येथे बदक, मोर, तळे, तसेच योगा, ट्रेकिंगसाठी छान हे ठिकाण. तसेच पेटपूजेसाठी गेटच्या बाहेर मस्त खवय्येगिरी आहे. तुम्ही सगळं इथे एन्जॉय करू शकता. आणि इथे छान छान फुलं, झाडी, उंच उंच झाडी, खूप सुंदर असे वातावरण आहे. मोर आहे ते, मोर कसे जंगलात मोकळी फिरतात ते. मस्त असे सगळीकडे झाडी झुडपं वगैरे हिरवीगार फुलं भरलेली आहेत. जसे आपण कवितेत म्हणतो ना, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीवरती, तसे आहेत. मोर फिरतात इथे, सगळे लोक येथील मोर पाहण्यासाठी एन्जॉय करतात.
खूप जमलेली आहे. तिथे तळं आहे त्यांना पाणी पिण्यासाठी. इथं पाण्याची साठवणूक केली जाते. तळासारखं बांधलेलं आहे सिमेंटचं हे पूर्ण, आणि हे पाणी तिथून ते पितात. इकडे सगळीकडे ते वावरतात त्या जंगलामध्ये. वरती खूप अशी उंच उंच झाडी आहेत.
बेस आहे.
हे तळं आहे पूर्ण, बघा
तुला आगर देऊ का?
ना आगर नहीं जाऊँ
मोठं तळं आहे.
नेचर में नहीं.
आणि हिरवीगार अशी झाडी आहेत बघा, उंच, खूप उंच झाडे आहेत. सगळीकडून चौबाजूनी झाडी आहेत. खूप मोठं जंगल आहे. 150 एकर हे जंगल पसरलेलं आहे. आणि ह्या जंगलामध्ये सगळीकडून वाटा पसरलेल्या आहेत, त्या वेगवेगळ्या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत. सगळ्या म्हणजे छोट्या छोट्या याला जोडलेले आहेत. सगळ्या प्रकारची इथे झाडे आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडी, वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडे, प्लांट्स सगळं इथे अवेलेबल आहे. लोक चालतात ते बघा. आणि खूप गर्दी असते सकाळी मॉर्निंगला, तर इतकी गर्दी असते की भरपूर गर्दी असते ट्रेकिंगसाठी. कुणी योगा करतं, कुणी ट्रेकिंग करतं, कुणी काही प्ले ज्याचे त्याचे गेम खेळतात. मुलांना खेळण्यासाठी पण छान खेळणीचे ठेवलेले आहे. घसरगुंडी, सीसॉ, झोका सर्व ह्या ठिकाणी आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना देखील घेऊन जाऊ शकता या ठिकाणी फिरायला.
औषधासाठी वापरतात.
मस्त असं ठिकाण आहे. हे पहा फुलं असे छान.